टॅक्स सेव्हिंगचे 10 बेस्ट ऑप्शन आणि त्यापैकी जो बेस्ट असेल तिथून आपण सुरुवात करू. तर पहिला सर्वात महत्त्वाचा आणि मला आवडता आणि खूप चांगला असलेला ऑप्शन म्हणजे ELSS, Equity Linked Saving Scheme. यामध्ये फक्त 3 वर्षाचं लॉकिंग असतं आणि गेल्या 5 वर्षांमध्ये या कॅटेगरीने जवळजवळ 19 टक्क्याचे धुवाधार रिटर्न्स दिलेले आहेत. NPS रिटायरमेंटपर्यंत लॉकिंग असतं, पण घ्यायला काही हरकत नाही. इथे पण 7.5 टक्क्यापासून 16 टक्क्यापर्यंत गेल्या 5 वर्षात रिटर्न जनरेट झालेले आहे. रिटायरमेंट नावाचे जे म्युच्युअल फंड आहे त्यालाही 5 वर्षाचं लॉकिंग असतं. याच्यामध्ये पण 9 टक्क्यापासून 19 टक्क्यापर्यंत गेल्या 5 वर्षात रिटर्न जनरेट झालेले आहेत. युलिप्सचं 5 वर्षाचंच लॉकिंग असतं. 7 टक्क्यापासून 18 टक्क्यापर्यंत गेल्या 5 वर्षात रिटर्न जनरेट झालेले आहे. विचार करून घ्यावा. पण सुकन्या योजना ही आपल्या मुलींच्या नावाने घेता येते. जर 5 वर्षाची मुलगी असेल तर 18 वर्षापर्यंत, म्हणजे 13 वर्षाचं त्याला लॉकिंग असतं. रेट ऑफ इंटरेस्ट फक्त 8%, 8.2%. पेन्शन प्लान लॉक इन राहतं रिटायरमेंटपर्यंत. याच्यात गॅरंटीवाले प्रोडक्ट घेतले तर 6-7 टक्क्याचं रिटर्न मिळतं. हे इन्शुरन्स कंपन्या जनरली प्रोव्हाइड करतात pension plans. Senior Citizen Saving Scheme, याच्यामध्ये 5 वर्षाचं लॉकिंग असतं, 8.20%चे रिटर्न मिळतात. PPF 15 वर्षाचं लॉकिंग आहे आणि 7.1%चे रेट ऑफ इंटरेस्ट आहे. Tax saving FD किंवा NSC lock in 5 वर्षाचा आहे, रिटर्न 7.25% ते 8 टक्क्याच्या दरम्यान साधारणतः. लाईफ इन्शुरन्स पॉलिसी टॅक्स वाचावा म्हणून अजिबात घ्यायची नाही. आपल्याला इन्शुरन्सची गरज असेल तर ती घ्यायची, तोही टर्म इन्शुरन्स घ्यायचा. आणि जर कधी तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणून इन्शुरन्सची पॉलिसी घेतली तर साधारणतः 5 ते 7 टक्क्याच्या आसपास रिटर्न मिळू शकते. पण या 10पैकी जो बेस्ट आहे तो आहे ELSS. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.